भिवंडी सरवली गाव जय हनुमान क्रीडांगण येथे कुस्त्यांचे जंगी सामने जय हनुमान तालीम संघ व ग्रामस्थ मंडळ यांच्याद्वारे आयोजित करण्यात आले आणि या कुस्त्यांच्या जंगी सामन्यामध्ये मुलं व मुलींनी दोनशे वीस गटांनी भाग घेतला होता व या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर काँग्रेस ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष दयानंद चोरगे, माजी आमदार शिवसेना उपनेते रुपेशदादा म्हात्रे, कोनगाव पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक नेताराम मस्के व सरवली गावचे ग्रामस्थ महिला मंडळ भारी संख्यात उपस्थित होते आणि आलेल्या पाहुण्यांचे स्वागत सत्कार विजय चौधरी यांनी शॉल, सन्मान चिन्ह व फुल पुष्प देऊन त्यांचे स्वागत सत्कार केले.
सन्माननीय पाहुण्यांना मंचावर आपले साठी आल्या.
आपला सन्मान होत आहे. त्यांनी सर्व महिलांनी जवळच्या भगिनी आघाडी स्वागत सन्मान पती
चेतन किस्सा
दयानंद चोरगे
आपल्या वकील भावेश आणि सहा हजार रुपये मंडळाचे, त्याचबरोबर
ओबीसी नेते आहेत. या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं सहर्ष स्वागत. नितेश सोपान चौधरी यांचा सुद्धा सन्मान
राजू चौधरी वस्ताद.
What is
हे पहा, आयोजकांनी असा निर्णय घेतलेला आहे.
Hausabai Chaudhari यांचा सन्मान बेबीबाई तुम्ही थोडस आशाताई भीमराव.
कुस्तीच्या स्पर्धा बघण्यासाठी उपस्थित या मंचवर सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले या विभागातील सर्व कुस्तीगीर व सर्व माझे सहकारी पत्रकार आणि बंधू आणि भगिनींनो, खरं तर गजानन आणि विजय चौधरी आणि त्यांचे सर्व सहकारी यांचे मनापासून त्यांचे अभिनंदन करतो, कारण विजय चौधरी यांनी जवळपास त्यांना दीड महिन्यापासून खूप मेहनत घेतलेली आहे आणि सातत्याने ते जसा जेव्हा मी जर त्याला विनोद सर जर भेटलो तर सांगायचं, दादा कुस्ती आहे आणि त्या कुस्त्यामध्ये जरा थोडंसं लक्ष दे बाबा, देतो.
पीछे हो जा, पीछे हो जा ना, थोड़ा पीछे हो.
कारण काय आहे, त्या विभागातील आपले जे काही कुस्ती आपले पेलवान खेळतात, आपल्या या विभागातील अनेक कुस्तीगीर चांगल्या सरकारी बऱ्याचशा कुस्तीगिरांना नोकरी मिळालेली आहे.
आणि या ठाकूरपाड्यामध्ये असेल, या कोणमध्ये असेल, आमच्या सरवलीमध्ये सुद्धा दोन कुस्तीगीर जे आहेत ते पोलीस झालेले आहेत. असे अनेक कुस्तीगीर त्यांना खूप चांगल्या पद्धतीने सरकारी नोकरी लागलेली आहे. माझ्याच कालच इथे क्रिकेटच्या स्पर्धा झाल्या, पण मी खरोखर सांगतो क्रिकेटच्या स्पर्धेमध्ये माझा काहीही रस नाही, पण नाही विलाजाने काही ही मुलं माझ्याकडे येतात, त्याच्यामुळे हे सर नाही विलाजाने सर्व करावं लागतो. पण मला आता मामांनी सांगितलंय की एकवीस तारखेला जिल्ह्याच्याच कुस्ती आहे. मी मामाने त्याच क्षणी सांगितले की जिल्ह्याच्या कुस्ती कुस्तीमध्ये या स्पर्धेमध्ये तुम्हाला जी काही मदत लागेल ते फक्त तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला करून देईन. आणि आज या कुस्त्यांच्या स्पर्धा विजय चौधरी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने इथे केले.
मी बऱ्याच ठिकाणी पाहतो की फक्त कुस्तीचा फळ झाला की त्या ठिकाणी खेळाडूंना, कुस्तीपटूंना, पैलवानांना जावं लागतंय, परंतु या ठिकाणी त्यांच्या जेवणाची देखील व्यवस्था आहे, सोबत त्यांच्या आंघोळीची देखील व्यवस्था केलेली आहे. निश्चितच त्यांना जे काही इंटरनॅशनल स्पर्धेमध्ये ज्या ज्या गोष्टी लागतायत तशा पद्धतीचं त्यांना एनर्जी ड्रिंक सह सर्व गोष्टींचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. निश्चितच जय हनुमान तालीम संघ जे आहे या सरवली ग्रामपंचायत किंवा ग्रामस्थ या सर्वांनी हे चांगल्या पद्धतीची व्यवस्था करून या ठिकाणी असलेले जे पैलवान आहेत त्यांना त्यांच्यामधलं कुस्तीचं कसब दाखवण्याची एक चांगली संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. खरं तर हा तांबड्या मातीचा मर्दानी खेळ, हा खेळ आपण जपला पाहिजे, ह्या खेळाला आपण वाढवलं पाहिजे, कारण हा खरा आपल्या महाराष्ट्राचा पारंपरिक खेळ आहे. आणि या पारंपरिक खेळाचा आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये देखील खेळला जायचा आणि तो खेळ आज आपण सर्वांनी त्या ठिकाणी टिकवून ठेवलेला आहे. निश्चितच सर्व पैलवान आणि त्यांच्या सर्व वस्ताद जे आहेत त्यांचं देखील या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे आणि त्यांनी देखील या खेळाला प्रोत्साहन देण्याचं काम केलंय. निश्चितच या खेळाला चांगल्या प्रकारचा स्कोप आहे, कारण आपण बाकी खेळांमध्ये बघतो की फक्त खेळलं जातंय, परंतु कुस्ती खेळ असा आहे की याच्यामध्ये चांगलं कसब दाखवलं तर याच्यामध्ये जर चांगला आपण व्यवस्थितपणे खेळून आपला जर खेळ दाखवला तर सरकारी नोकरीमध्ये त्या ठिकाणी निश्चितपणे त्यांना जागा मिळू शकते, सरकारी नोकरी मिळू शकते. बाकी खेळांमध्ये फक्त आपण आनंद घेतोय, ठीक आहे, सर्वच खेळ जे आहेत शारीरिक खेळ हे आपल्या शारीरिक व्यवस्थेला चांगलं करणारे आहेत, परंतु कुस्तीमध्ये हा देखील एक मोठा फायदा आहे. तेव्हा सर्वांनी आपल्या मुलांना, आपल्या जवळच्या जे जे खेळाडू आहेत त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम करावं. मी हनुमान जय हनुमान क्रीडा जे व्यायामशाळा आहे त्या
यांच्या मार्फतीने आयोजित एक कुस्ती स्पर्धा. सर्वप्रथम सर्व आयोजक मंडळीचा खूप खूप धन्यवाद. आणि जे स्पर्धक या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि इतकं सुंदर प्लॅटफॉर्म आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे, खरंच हे कौतुकास्पद आहे.
आपण नशीबवान आहात की सरवली, कोनगाव असे ग्रामीण भागात देखील इतकं राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीचं तुम्हाला मैदान, सगळ्या सुखसुविधा प्राप्त होत आहेत. याचा निश्चितच सगळ्या खेळाडूंनी फायदा किंवा लाभ घ्यायला पाहिजे. या निमित्ताने आपल्या सर्व स्पर्धकांचे आणि जे पहिलवान आहेत यांना मी इथून राज्य पातळीवरती, राष्ट्रीय पातळीवरती किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवरती कसं जाता येईल याकरिता.